नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bharat Rathod आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या Bharat Rathod यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे वेगवेगळ्या शेतामध्ये भेट देत असतो. तर आता तुम्ही हे माझ्या मागे जो प्लॉट बघताय, आज आपण या प्लॉटमध्ये आलेला आहेत. इथं गवार याची लागवड झालेली आहे मित्रांनो. आणि या गवारीमध्ये आज शेतकरी इथं उपलब्ध नाही, पण त्यांच्या शेतात आपण आलेलो आहे इकडे. आणि या गवार पिकामध्ये क कीड नियंत्रण वगैरे जे आहे ते आपण आज बघणार आहे की कोणत्या प्रकारचे त्यांच्यावर रोग आहे किंवा त्यांची वाढ कशी आहे, हे सर्व गोष्टी जे आहेत, जे पिकांसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत ते आपण आज इथं पाहणार आहोत. तुम्हाला मी इथं दाखवणार आहे की झाडांची क्वालिटी वगैरे जे मला दिसत आहे ते चांगल्या प्रकारे आहे सध्या झाडांची क्वालिटी, पण तरी तुम्हाला मी माझ्या कॅमेराच्या माध्यमातून दाखवतो की पिकांची जी जवळून फोटोग्राफ्स वगैरे आहे त्यांना फुलं येण्यास, फळं येण्यास सुरुवात झालेली आहे का, किंवा त्यांच्यामध्ये कसल्या प्रकारची अडचण येते आहे, किंवा पिकं कशी आहेत, त्या पिकांमध्ये चांगलं झाड कसे असते आणि जे रोगट असतात, रोगाने बळी पडलेले जे झाडं असतात, रोपं असतात, हे कसे असतात आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारची फवारणी आपल्याला करायची, कोणत्या प्रकारचं कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल किंवा बायोस्टिम्युलंट असेल, हे कोणत्या प्रकारचं टाकायचं, हे आपण त्यांच्या निय निरीक्षणावरून, झाडांचे निरीक्षण करून आपण ते जाणून घेऊ शकतो. तर चला मी तुम्हाला म मोबाईलच्या या कॅमेऱ्याच्या मदतीने दाखवतो कॅमेरे. तर मित्रांनो, या पिकांमध्ये, या गवार जे पीक आहे या पिकामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे की यांचे पानं जे आहे थोडे पिवळसर दिसत आहे, पिवळ पिवळे दिसत आहे. तर हा काही बुरशीचा हे नाही मित्रांनो की हे बुरशी लागली आहे असं काही. आणि तुम्ही पाहिलं जर झाडांची वाढ जी आहे ती एक फुटापर्यंत मला झालेली दिसते. आणि याच्यामध्ये असं कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे किंवा मावा तुडतुडा अशा प्रकारचं काही नाही. चांगले फुलं पण येण्यास सुरुवात झालेली आहे, थोडे गवाराचे शेंगा पण येण्यास सुरुवात झाली. जे पिवळं पानं आहे हे पानं बोरॉनच्या मदत, बोरॉन जर टाकला आपण म मटेरियलमधून, जास्त मटेरियल या पिकाला चालत नाही या दिवसामध्ये, पावसाळ्याच्या दिवसात पिकांची जास्त वाढ होऊन जाते आणि ते वाढ झाल्यानंतर ते एकदम फळं लागण्यास त्यांना वेळ लागतो, कारण की सर्व जी एनर्जी आहे ती वाढीमध्ये चालली जाते आणि फळं येत नाही. तर तुम्ही बघता की यांचे पानं जे थोडे पिवळे झाले, हे एक बोरॉन ची कमी असू शकते किंवा पाण्याची सुद्धा इथं जमीन कोरडी पडलेली आहे, कोणत्या प्रकारची वर जमिनीमध्ये नाही. पाण्यामुळेही, पाण्याची कमतरतेमुळे या पाण्याचा असा रंग होऊ शकतो, गडद हिरवा रंग न राहता यांचा रंग पिवळा पडू शकतो.
तर मी शेतकऱ्यांना सांगेल की या पानामध्ये त्यांना भेटून वगैरे असं त्यांना सांगेल की या पानामध्ये तुम्ही एक तर पाणी द्या, नाहीतर पाणीसोबत जर पाणी वरून आला तर ठीकच आहे, नाहीतर पाणी द्या, नाहीतर बोरॉन वगैरे असे जे आहेत जे गडद हिरवे पानं करतात असे मटेरियल सांगू आपण किंवा बा मायक्रोन्यूट्रिएंट सांगू, हे तुम्ही द्या अशी विनंती करतो. आणि हे बघा, हे जे झाड आहे हे आपण वा वाटतं की हे पानं असे वाकडे झालेले आहेत, तर गवाराचे पानं यांची प्रक्रियाच अशी असते की त्यांची जी रचना असते पानांची ही अशीच वाळलेल्या अवस्थेत असते, जे कवळे पानं असतात आणि जसे मोठे पानं झाले तर ते अशा प्रकारे एकदम लांबलचक पानं असतात. ही जे व्हॅरायटी आहे ही आहे गोल्ड सहाशे एक ही व्हॅरायटी आहे मित्रांनो. तर चांगला अर्धा एक अर्धा किलो ही गवार लावलेली आहे, चांगल्या प्रकारे गवार आहे. फक्त पाणीची थोडा कमतरता मला भासते. तर मित्रांनो हे पाणी दिल्यावर, पाणी आल्यावर वरून ढगाचं पाणी आल्यावर ही एकदम चांगल्या प्रकारे फलधारणा पण झालेली आहे. तर चांगली गवार आहे मित्रांनो. तर या गवारीमध्ये असं काही कोणत्या प्रकारचे रोग नाही, पण एक दोन दिवसांनी किंवा तीन चार दिवसांनी शेतकऱ्यांनी याच्यावर एक फवारणी करून घ्यावी. मावा तुडता असेल किंवा अन्य कोणताही घटक असेल याची एक फवारणी शेतकऱ्याने करून घ्यावी मित्रांनो. कारण की जेव्हा पाणी पडतं तेव्हा त्याच्यावर रोग येण्यास सुरुवात होऊन जाते. तर अशा प्रकारे हा प्लॉट आहे, चांगला प्लॉट आहे. याच्यामध्ये कमीत कमी एका जर गवार लागली, गवाराचं पीक याला सुरुवात झाली तर एका तोडणीमध्ये साठ सत्तर किलोच्या वर जास्तही निघू शकते, एक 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 दीड क्विंटलाच्या आसपास. आणि गवारना चांगला भाव असल्यामुळे तीस पस्तीस रुपये चाळीस रुपयापर्यंत ह्या गोल्ड सहाशे एक जी लांब गवार आहे, बिना काट्याची आपण म्हणतो, काटेरी नसते ती गवार, तर याचीही चांगला उत्पादन येतो, शेतकऱ्यांनी परवडतो आणि मजुरांनाही देण्यास परवडतो. तर अशाच प्रकारे वेगवेगळे प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आपला नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, त्या नंबरावर संपर्क साधून, तो नंबर माझाच आहे, त्या नंबरावर संप संपर्क साधून तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता व आपल्या शेतामध्ये भेट देण्यासाठी बोलावू शकता. आणि आपण तुमच्या पिकामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोणकोणत्या प्रकारच्या कीड आहे, निं निरीक्षण आहे, कीड आहे किंवा बुरशी आहे, कोणकोणत्या प्रकारचे रोग किडी यांचा प्रादुर्भाव तुमच्या पिकावर झालेला आहे, यांचा योग्य मदतीने योग्य कृषी तज्ज्ञांनाही विचारून, मी काय कृषी तज्ज्ञ नाही, मी पण एक शेतकरी आहे आणि माझ्या अनुभवातून मी फक्त लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, कारण की मी बिन पिकांमध्ये एवढी माझी पी एच डी झालेली नाही किंवा मला एवढं माहीत नाही, जेवढा माझा अनुभव आहे तेवढाच मी सांगू शकतो. आणि याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला ते समजलं नाही, मलाही समजलं नाही, तर आपण कृषी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन तालुका जिल्हास्तरीय जे कृषी तज्ज्ञ असतात, कृषी अधिकारी असतात, यांचा सल्ला घेऊन आपण त्यांचा निराकरण करू शकतो. आपल्या पिकांवर त्यांची होणारा जो प्रादुर्भाव आहे तो टाळू शकतो आणि योग्य त्या उत्पन्नाला आपण पुढे जाऊ शकतो. शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठीच हा चॅनल ओपन केलेला आहे मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांना सक्षम होईल तेव्हा शेतकरी <laughs> चांगल्या थाटामाटात राहील आणि शेतकरी थाटात राहायला पाहिजे. शेतकरी हा राजा आहे आणि राजासारखं त्याचं जीवन असलं पाहिजे, एवढंच आमचं ध्येय आहे. तर अशाच नवीन व्हिजिटसाठी, नवीन प्लॉटच्या व्हिजिटसाठी, नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आपला Bharat Rathod चॅनल. धन्यवाद.